गेले 2 दिवस महाराष्ट्रामध्ये शांतता नांदते. याचं कारण मशाल प्रमुख हे सकाळच्या भोंग्याला आणि छोट्या बाजाला घेऊन दिल्लीला मुजरे करायला गेलेले आहेत. नॉटी राऊत सतरंजा उचलण्यामध्ये व्यस्त असल्यामुळे त्यांना मीडियाशी बोलायला वेळ मिळत नाहीये. अहो, जेव्हा महाराष्ट्रातले नेते हे लोकांच्या कामासाठी दिल्लीला जात होते तेव्हा यांच्या पोटात दुखत होतं आणि आता मात्र हे स्वतःच्या मुख्यमंत्रीपदासाठी आणि त्याचप्रमाणे आपल्या पक्षातल्या लोकांना जास्तीत जास्त जागा मिळवण्यासाठी भीक मागायला, होय होय भीकच मागायला हे दिल्लीला गेलेले आहेत. उद्या खरं तर नागपंचमी आहे. असं म्हणतात की नागाला दुधाचा नैवेद्य देतात आणि सर्वात मोठा नाग हा कोण आहे उबाठामध्ये हे आपल्याला माहिती आहे. त्याच्यामुळे संजय राऊतजी, शिवसेना महिला आघाडीतर्फे तुम्हाला नक्कीच दुधाचा नैवेद्य उद्या दिला जाईल. धन्यवाद.